नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण भरती रिलेटेड प्रत्येक भरतीचे व्हिडिओ बनवत असतो. आजचा जो व्हिडिओ तो खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा, तरच तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती भेटून जाईल. तर मित्रांनो, आता Maharastra police भरती संपलेली आहे, तरी त्यातील मुलं काय पोलीस झाली काय झाले नाहीत, त्यांचं बॅडलक, काय मुलांचा चांगले मार्क आहेत मुंबईला देखील अजून, तरी देखील आता जी दुसरी भरती निघणार आहे ते म्हणजे S S C G डीची भरती आहे. बऱ्याच मुलांना माहीतच नाही ही भरती कधी निघते, याच्या जागा कशा असतात, याला अभ्यासक्रम काय, शैक्षणिक पात्रता काय, शारीरिक पात्रता काय आहे, हे कोणालाच माहीत नाही. तर आपण यावरती आज व्हिडिओ बनवत आहे. S S C G D सेंट्रलच्या जागा आहेत या, तुम्ही म्हणता याच्या अगोदर पण एक दोन हजार चोवीसमध्येच जागा निघाल्या होत्या, त्याची एक्झाम झालेली आहे, एक्झाम होऊन रिझल्ट देखील लागलेला आहे, बऱ्याच मुलांना चांगले मार्क आहे आणि त्याचा फक्त ग्राउंड बाकी आहे. त्याच्याच अगो त्याचे ग्राउंड व्हायच्या अगोदरच आता नवीन भरती निघत आहे. तर पाच सप्टेंबरपासून काहीतरी जागा सुटणार आहेत, त्यामुळं त्याला आपल्याला काय काय लागतं, शैक्षणिक पात्रता काय लागतं ते आपण या व्हिडिओतून पाहणार आहे. तर सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. तर मित्रांनो, आता तुम्ही या भरतीसाठी क्वालिफाय आहात का नाही, त्यासाठी आपल्याला वयोमर्यादा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की वयोमर्यादा किती आहे, याला तुम्ही अठरा वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. तुम्हाला या भरतीसाठी S S C G डीसाठी अठरा वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. ओपन कॅटेगरीमध्ये असाल तुम्ही तर अठरा वर्ष ते तेवीस वर्षापर्यंत तुम्ही क्वालिफाय होऊ शकता, भरती देऊ शकता. जर तुम्ही S C, S T, N T D, N T C या कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला तीन वर्ष सूट आहे, म्हणजेच अठरा वर्ष ते सव्वीस वर्षापर्यंत तुम्ही या भरतीसाठी क्वालिफाय आहात, तुमची वयोमर्यादा आहे. तर पुढील आहे मित्रांनो की तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय पाहिजे. आता खूप महत्त्वाची आहे शैक्षणिक पात्रता. काय मुलांची दहावी झालेली असते, काय मुलांची बारावी झालेली असते, काय मुलांची ग्रॅज्युएशन देखील झालेलं असतं, परंतु ह्या भरतीला दहावी पास असाल तुम्ही तरी देखील पोलीस भरती देऊ शकता. काय मुलांचे प्रॉब्लेम असतात की दहावी पास झाल्यानंतर पुढे शिकणं होत नाही आणि त्यामुळे ते कामाला वगैरे जात असतात, तरी देखील तुम्हाला भरती होण्याचं स्वप्न तुमचं पूर्ण होणार आहे, कारण ही ही जी जागा आहे ती तुम्ही दहावी पासवर देखील देऊ शकता. तुम्ही दहावी जरी पास असाल तरी तुम्ही याला भरतीला फॉर्म भरू शकता, बारावी असेल तरी फॉर्म भरू शकता. त्यामुळे तुम्हाला गोल्डन चान्स आहे ज्या मुलांचं दहावी कंप्लीट आहे, परंतु वयोमर्यादा अठरा वर्ष कंप्लीट असणं गरजेचं आहे मित्रांनो, कंपल्सरी. त्यामुळे या आता सांगितलेलं ज्याचं वय आहे कंप्लीट त्यांनी नक्कीच फॉर्म भरून घ्या. आता पुढचं म्हणजे मित्रांनो की आता या भरतीला उतरायचं आहे, परंतु आता हाईट म्हणजे उंची किती लागते, बऱ्याच मुलांची हाईट कमी असते. तर ओपन ओ बी सी या मुलांकरिता एकशे स सत्तर सेंटीमीटर हाईट असणं गरजेचं आहे. ओपन ओ बी सी मुलांकरिता एकशे सत्तर सेंटीमीटर हाईट असणं गरजेचं आहे आणि बाकीच्या एस सी एस टी कॅटेगरीसाठी एकशे बासष्ट पॉईंट पाच सेंटीमीटर जरी हाईट असेल तरी चालेल, काय प्रॉब्लेम येणार नाही मुलांसाठी. आणि मुलींना ओपन कॅटेगरीची जर मुलगी असेल तर तिला एकशे सत्तावन्न सेंटीमीटर हाईट असणं गरजेचं आहे आणि अदर कास्टसाठी एकशे पन्नास सेंटीमीटर हाईट असणं गरजेचं आहे. तर ही झाली आपली उंची. आता पुढचं म्हणजे मुलांना, खास करून मुलांना ऐंशी सेंटीमीटर चेस्ट असणं गरजेचं आहे. पाच सेंटीमीटर चेस्ट फुगणे फुगवून भरली पाहिजे. त्यामुळे फिजिकलला तुम्ही एवढं शारीरिक पात्रता तुमची असणं गरजेचं आहे मित्रांनो. आता महत्त्वाचा जो मुद्दा, तुम्ही एवढे सारे आता S S C G डीला भरतीला उतरणार आहात, तुम्हाला याच्यासाठी शा मैदानी चाचणी काय आहे? मैदानी चाचणीमध्ये तुम्हाला यामध्ये मुलांकरिता फक्त पाच किलोमीटर आहे, ते पण चोवीस मिनिटामध्ये. तुम्ही चालत जरी गेला तरी देखील तुम्ही कंप्लीट करू शकता. पंच आपल्या पोलीस भरतीला पंचवीस मिनिटात आहेत. जे रेग्युलर मुलं प्रॅक्टिसमध्ये करतात, लाँग रनिंग करतात, त्यांना तर चालत बोलत पण पाच किलोमीटर होतं. जे मुलं प्रॅक्टिस करत नाही त्यांना थोडं जाचेल, परंतु S S C G डीला ग्राउंडसाठी मुलांकरिता फक्त पाच किलोमीटर आहे, ते पण चोवीस मिनिटाच्या आतमध्ये कंप्लीट करायचं आहे. आणि मुलींकरिता सोळाशे मीटर. आता तुम्ही म्हणता पोलीस भरतीला सोळाशे मीटर आहे, तशा प्रकारे मुलींना आहे का? तर नाही मित्रांनो, मुलींना सोळाशे मीटर पूर्ण करायचं टायमिंग आहे फक्त आणि फक्त साडेआठ मिनिटात पूर्ण करायचं आहे, त्यांना आउट ऑफ मार्क भेटणार आहे. तर मित्रांनो, ही झाली आपली मैदानी चाचणी. आता लेखी परीक्षा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेखी परीक्षा आहे. तर या लेखी परीक्षेसाठी आपल्याला एकशे साठ मार्काची लेखी परीक्षा असते. त्यासाठी ऐंशी मा ऐंशी क्वेश्चन असतात, दोन मार्काला एक क्वेश्चन आहे आणि याला मायनस पद्धती पद्धत आहे, म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस मायनस पद्धत आहे, म्हणजे चारास एक. ज्यावेळेस तुमचे चार क्वेश्चन चुकतील त्यावेळेस तुमचा एक क्वेश्चन बरोबर आलेला तो चूक केला जाईल. त्यामुळं याला जे ब भरतीला उतरतात मुलं, शोर ज्याचं उत्तर माहीत आहे तेच मुलं टिक करतात. सर्व क्वेश्चन ऐंशीचे ऐंशी कोणी देखील सोडवत नाही. त्यामुळं लेखीला अभ्यास कन्फर्म असेल तरच टिक करतात. त्यामुळे इथे चान्स भरपूर आहे मुलांना, शोरली अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी. तर मित्रांनो, अशा प्रकारे S S C G डीची सर्व डिटेलमध्ये माहिती तुम्हाला आता मी सांगितलेली आहे. आता बऱ्याच मुलांच्या मनामध्ये शंका निर्माण झाली असेल की फॉर्म कधी सुटतील. तर मित्रांनो, पाच सप्टेंबरपासून फॉर्म सुटणार आहेत असं ऐकण्यात आलेलं आहे, म्हणजे त्यावेळेस सुटणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, आता ब मुलं म्हणत असतील नाही सर आम्हाला पोलीस भरतीच व्हायचं आहे, मला Maharastra police भरतीमध्येच भरती होण्याचं स्वप्न आहे. तर मित्रांनो, इथे देखील चांगलं आहे. हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जागा आहेत, या ठिकाणी नोकरी पण चांगली असते, पेमेंट पण जास्त आहे आणि सर्वच एकदम सोयीस्कर आहे. तुम्ही म्हणता पोलीस भरतीचं आणि याचं पेमेंटमध्ये काय फरक आहे, तर मित्रांनो सत्तावीस अठ्ठावीस तीस हजार ते सत्तर हजारपर्यंत मुला स्टार्टिंग पेमेंट आहे. तीस हजारपासून सुरुवातीला तुम्हाला पेमेंट येणार आहे. सेंट्रलचं आरामदायक ड्युटी असणार आहेत, त्यामुळे पेमेंटचं नोकरीचं टेन्शन घेऊ नका, बिनधास्त भरा. ग्राउंड सोपं आहे, अभ्यास देखील सोपा आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे अगोदर ज्या सेंट्रलच्या भरत्या व्हायच्या त्या सर्व भरत्या आपल्या हिंदीमध्ये व्हायच्या. आता तुम्हाला बारा तेरा भाषेमध्ये ते प क भरती घेण्यात येत आहे. आपल्याला मराठी भाषेमध्ये देखील तुम्हाला क्वेश्चन येणार आहेत, खास करून आपल्या महाराष्ट्रातील मुलांना की अगोदर हिंदीमध्ये येणार, मग हिंदीतील ते कन्फ्यूज होत होते मुलं, तर आता आपल्याला मराठीमध्ये ते क्वेश्चन देखील येणार आहेत. त्यामुळं जे तुम्ही रेग्युलर भरतीसाठी अभ्यास करताय त्याचा तुम्हाला इकडे बेनिफिट होणार आहे. कारण गणित असून द्या, व्याकरण असून द्या, जी के असून द्या, पूर्णपणे तुम्हाला मराठीमध्ये क्वेश्चन बघायला भेटणार आहेत. तर तिथे त्यामुळे घाबरून जाऊ नका, एकदम सॉफ्टली तुम्ही तिथे भरती होण्या होऊ शकता. त्यामुळे आता उद्या फॉर्म उद्या परवा फॉर्म सुटल्यानंतर तुम्ही लगेच फॉर्म भरून टाका. आता काही मागचे अजून दोन हजार चोवीसचं ग्राउंड बाकी आहे, त्याचा निकाल लागलेला आहे मित्रांनो. लेखी परीक्षा अगोदर आहे याला, तर लेखीचा निकाल लागलेला आहे, त्याचं पण ग्राउंड लवकरच होईल. तारखा पडल्या होत्या मागं, परंतु पावसाचं वातावरण झालं, पाऊस चालू झाला, त्यामुळं ग्राउंड कॅन्सल झालेला आहे. आणि ही ग्राउंड सुरू होईल त्यानंतर आता आपली ही नवीन भरती आलेली आहे, याचं फॉर्म सुटल्यानंतर तुम्ही याला फॉर्म भरून टाका आणि आपलं लगेच तयारीला लागा. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब I डीला फॉलो करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. ज्या कुणाला दहावी पासवर भरती द्यायची आहे त्यांनी या भरतीसाठी फॉर्म भरू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.